सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. सावित्री पीठाचे माननीय संस्थापक अध्यक्ष श्री कुळधरण सर आणि माझ्या सावित्रीच्या लेकींनो, सर्वांना नमस्कार आणि राजस्थान जैसलमेरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. जयपूरहून जैसलमेरसाठी निघाल्यावर बिकानेर शहरापासून करणी मातेचे मंदिर 30 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिरालाच उंदीर मंदिर या नावानेही ओळखतात. या मंदिरामध्ये 20,000 उंदरांचे वास्तव्य आहे. हे उंदीर चांदीच्या भांड्यांमध्ये दूध पितात आणि भक्त त्यांचा प्रसाद ग्रहण करतात, पण तरीही कुठलीही रोगराई पसरत नाही. इव्हन कोरोना काळातही हे मंदिर आणि गाव दोन्ही सुरक्षित होते. त्यानंतर आपणास लागते ते रामदेवरा. येथे आपणास बाबा रामदेव यांच्या समाधीचे दर्शन घेता येते. याच प्रवासादरम्यान आम्ही खाटू श्यामचेही दर्शन घेतले, जे भगवान श्रीकृष्णाचे कलयुग अवतार आहेत. श्यामबाबांचा महिमा सांगणारे भक्त केवळ राजस्थान किंवा भारतातच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यातही आहेत. यानंतर आम्ही पोचलो जैसलमेर येथे. हे राजस्थानमधील प्रमुख पर्यटन स्थळ आहे, जे गोल्डन सिटी म्हणूनही ओळखले जाते. हे शहर थार वाळवंटमध्ये स्थित आहे. शहराच्या आजूबाजूला सर्वत्र वाळूच्या टेकड्या, डोंगर आणि काटेरी वने आहेत. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जैसलमेर हा राजस्थानमधील सगळ्यात मोठा जिल्हा असला तरीही लोकसंख्येच्या दृष्टीने हा जिल्हा सगळ्यात कमी लोकसंख्येचा जिल्हा आहे. चला तर मग आता आपण जाऊया जैसलमेर किल्ल्यामध्ये. हा किल्ला जगातील सर्वात मोठ्या किल्ल्यांपैकी एक आहे. हा किल्ला गोल्डन फोर्ट म्हणूनही ओळखला जातो. हा केवळ किल्ला नाही तर यात घरे, मंदिरे, स्टोअर्स आणि रेस्टॉरंट्स देखील आहेत. रावल जैसल नावाच्या राजपूत राजाने 1156मध्ये हा किल्ला बांधला. या किल्ल्यावर अनेक लढाया झाल्या. अल्लाउद्दीन खिलजीने 13व्या शतकात किल्ल्यावर आणखी एक हल्ला केला आणि राजपूत स्त्रियांना आत्महत्या करण्यास भाग पाडले. हा किल्ला राजपुताना आणि इस्लामिक शैलीत डिझाईन केलेली एक सुंदर आणि भव्य इमारत आहे, ज्यात अनेक राजवाडे, मंदिरे, घरे, विहिरी आणि वाड्यांचा समावेश आहे, ज्यात पिवळ्या वाळूच्या दगडाने बनवलेले बाल्कनी, खिडक्या आणि कमानीसुद्धा आहेत. हा भारतातील एकमेव असा किल्ला आहे जेथे किल्ल्याच्या मैदानावर रहिवासी राहतात आणि जेथे किरकोळ विक्रीसाठी दुकानेसुद्धा बांधली गेलेली आहेत. येथे किल्ल्यामधून आपल्याला संपूर्ण जैसलमेरचे दृश्य बघता येते. येथे किरकोळ विक्रीसाठी अनेक दुकानेसुद्धा आहेत. किल्ल्यामध्येच आपल्याला दोन जैन मंदिरेसुद्धा बघावयास मिळतात. ही मंदिरेसुद्धा बारीक कलाकुसर आणि पिवळ्या वाळूच्या दगडांपासून बनलेली आहेत.
येथील अनेक घरांमध्ये आपल्याला कमानी दिसतील. तसेच हे जे दृश्य आपण बघत आहोत हे आपल्याला किल्ल्याच्या सर्वात वरच्या भागातून दिसते आणि सर्वीकडे आपल्याला पिवळ्या वाळूच्या दगडांमधील बांधकाम बघावयास मिळते. ही आहे पटवा हवेली. 5 हवेल्यांचा समूह असलेली ही हवेली भारतात सगळ्यात बेस्ट हवेली आहे. या हवेलीमध्ये खूप झरोके आहेत, ज्यामध्ये खूप बारीक आणि सुंदर दगडांवर कलाकारी केलेली आहे, ज्यासाठीच ही हवेली प्रसिद्ध आहे. राजघराण्याचे जे दागिने किंवा मोती असत त्यावर कलाकारी करणाऱ्यांना पटवा असे संबोधले जात असे आणि त्यांच्या निवासस्थानास म्हणून या हवेलीला पटवो की हवेली असे म्हणतात. हे जैन समाजाचे होते आणि राजघराण्याला सुरक्षिततेसाठी खूप टॅक्स आणि फायनान्ससुद्धा करत असत. ही हवेली बांधण्यास जवळपास 60 वर्षे लागले. ह्या 5 हवेल्या आहेत, कारण हवेलीचे प्रमुख जे गुमानसिंगजी बाफना यांना 5 मुले होते आणि प्रत्येकासाठी एक हवेली होती. हा आहे गडीसर तलाव. राजा रावल जैसल याने बांधलेला हा तलाव जैसलमेरचा पाण्याचा एकमात्र स्रोत होता. तलावाकाठी असणारे मंदिर आणि कमान प्रेक्षणीय आहे. हे येथील प्रसिद्ध जैन मंदिर आहे. त्यानंतर जैसलमेरपासून साधारणतः 25 किलोमीटर आहेत सँड ड्यून्स. येथे रात्रीचा आनंद लुटायचा तो खास राजस्थानी लोककला कलेचा. येथील लोककलाकार अतिशय सुंदर लोकनृत्य आणि लोकगीत गाऊन आपले मनोरंजन करतात. त्यासोबतच दालबाटी चुरमा, गट्टे का साग या खास राजस्थानी पदार्थांचाही आस्वाद घेण्याचा आनंदच काही और आहे. या गावात राहण्यासाठी छोट्या छोट्या झोपड्यांचा समुदाय असलेली निवासस्थाने आहेत. ही निवासस्थाने सर्व सोयींनी युक्त आहेत. येथे फोटोग्राफीसाठीही उत्तम लोकेशन्स आहेत. इथे छान रात्रभर मुक्काम करायचा आणि सकाळी येथूनच वाळवंट बघायला जायचे. वाळवंटाचा भाग हा फार लांबवर पसरलेला आहे. हे प्रमुख थार वाळवंट आहे. ड्यून्समध्ये जायचे उंटावरून किंवा उंटाच्या गाडीतून वाळवंट बघण्याचा अनुभव काही वेगळाच आहे. शांत बसून सूर्याचा प्रचंड केशरी तप्त गोळा उगवताना पाहण्याचा आनंदच काही और आहे.
येथे काही ॲडव्हेंचर्स पण आहेत, जसे पॅराग्लायडिंग वगैरे. तसेच मुलांना वाळूमध्ये खेळतानाही इथे फार मजा येते. माझा व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब.